महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. अलिबागमध्ये रंगणार भव्य दिव्य भाजप दहीहंडी चषक स्पर्धा. प्रथम क्रमांकास 2,22,222 रुपयांचं बक्षीस. स्पर्धेत 70 गोविंदांचा सहभाग. अलिबाग तालुका आणि शहर भारतीय जनता पक्षातर्फे याही वर्षी गोपाळकाला निमित्त भव्य दिव्य अशा भाजप चषक दहीहंडी स्पर्धेचं आयोजन 27 ऑगस्टला करण्यात आलंय. अलिबाग शहरातील भाजप जिल्हा कार्यालय या ठिकाणी ही स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धेतील विजयी गोविंदांना 2,22,222 रुपये, चषक आणि सन्मानचिन्ह अशी बक्षिसं देण्यात येतील. सलामी देणाऱ्या संघांना रोख रकमेची पारितोषिकं दिली जातील. या स्पर्धेसाठी मिस्टर एशिया सागर कातुळे यांचे खास आकर्षण असेल, अशी माहिती भाजपचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी अलिबागमधील भाग्यलक्ष्मी सभागृह या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळेस ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी तालुका भाजप दहीहंडी उत्सवाच्या तयारीची माहिती घेतली. भाजपचे नेते गिरीश तुळपुळे, ॲडव्होकेट अंकित बंगेरा, तालुका अध्यक्ष उदय काठे, सुनील दामले, निखिल चव्हाण, मंगेश माळी आदी उपस्थित राहिले. भाजप चषक दहीहंडी स्पर्धा भव्यदिव्य स्वरूपात करण्यात येणार आहे. स्पर्धेचं हे 5वं वर्ष आहे. ही स्पर्धा अलिबाग तालुक्यापुरती मर्यादित आहे. मात्र तालुक्याबाहेरील गोविंदा पथकांना फक्त सलामी देण्याची संधी देण्याचा विचार सुरू असल्याचं मोहितेंनी सांगितलंय. या स्पर्धेत पुरुष आणि महिला असे अलिबाग तालुक्यातील एकूण 70 गोविंदा सहभागी असतील. 4 थरांची सलामी देणाऱ्या महिला गोविंदा पथकास 4000, 5 थरांची सलामी देणाऱ्या गोपिका पथकास 15,000 तर 6 थरांची सलामी देणाऱ्या पुरुष गोविंदा पथकास 15,000 रुपयांचे बक्षीस दिले जाईल. तर 7 थर लावणारे गोविंदा पथक अंतिम स्पर्धेसाठी पात्र ठरेल. पात्र ठरणाऱ्या गोविंदा पथकांमधून चिठ्ठी काढून त्या क्रमाप्रमाणे दहीहंडी फोडण्याची संधी मिळेल. स्पर्धेतील विजयी गोविंदास 2,22,222 रुपये, चषक आणि सन्मानचिन्ह अशी बक्षिसं दिली जातील. या स्पर्धेसाठी मिस्टर एशिया सागर कातोडे याचं खास आकर्षण असेल. याशिवाय यावेळेस चित्रपट क्षेत्रातील दिग्गज कलाकार खास आकर्षण असतील. ही माहिती ॲडव्होकेट मोहिते यांनी दिली आहे.
आज दहीहंडीच्या उत्सवाच्या नियोजनाच्या निमित्ताने अलिबाग तालुक्यातल्या गोविंदा पथकांबरोबर संवाद साधणं याच्यासाठीची आज एक बैठक आयोजित केली होती की हा उत्सव जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. अलिबाग तालुक्यामध्ये सर्वात पॉप्युलर असणारी आणि जास्त बक्षीस असणारी एकमेव दहीहंडी भारतीय जनता पार्टीची आहे आणि त्याच्यामुळे या दहीहंडीच्या नियमावली, या दहीहंडीच्या बाबतीतल्या गोविंदा पथकांच्या सूचना ह्या समजून घेण्यासाठी आज बैठकीचं आयोजन केलं होतं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही आज गोविंदा पथकांबरोबर संवाद साधला आणि त्यानंतर त्यांच्या काही सूचना असतील त्या सूचनानुसार आमच्या नियोजनामध्ये काय बदल करता येतील याचीसुद्धा माहिती निश्चितपणाने घेतली. आज आमच्या भारतीय जनता पार्टी आयोजित कमळ दहीहंडी उत्सव, या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही बक्षीस जे होतं ते गोविंदा पथकांसमोर जाहीर केलं. 2,22,222 एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस हे आम्ही विजेत्या गोविंदा पथकाला देणार आहोत. या संपूर्ण महोत्सवामध्ये सिनेसृष्टीतील सेलिब्रिटी असतील, त्याचबरोबर क्रीडापटूंना त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक दर्जाचे क्रीडापटू असतील, हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. विशेष करून नावं घ्यायची झाली तर अभिनेत्री सौ आचरेकर असतील, त्याचबरोबर अंशिका चोणकर असतील, हेमा हेमा बाणे, हेमलता बाणे असतील, त्याचबरोबर एशिया श्री म्हणून शरीरसौष्ठव स्पर्धेमधला सागर कातुर्डे असतील, ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. माझे सहकारी तालुक्याचे अध्यक्ष उदयजी काटे, त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष अंकितजी बंगेरा असतील, यांच्या अतिशय चांगल्या नियोजनामध्ये ही आजची बैठक पार पडली. मी या स्पर्धेच्या निमित्ताने सर्व गोविंदा पथकांना जी काही सूचना केली, जे काही विनंत्या केल्या, त्यांनी त्या मान्य केल्यात. आज त्या ठिकाणी नोंदणी ही पार पडली आणि 55 गोविंदा पथक यांनी आज नोंदणी केली. अपेक्षा अशी आहे की ही गोविंदा पथकांची संख्या ही 70-75पर्यंत जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.